अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला Satyanarayan Pujan कधी करायचं आहे, पौर्णिमा कधी लागणार आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. उपवास कधी करायचा आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या हिंदू सणवार जे व्रत वैकल्य आहे त्याची पूर्ण माहिती ह्या YouTube चॅनलवर भेटत असते. आपण पंचांगानुसार, हिंदू पंचांग, दाते पंचांगनुसार आपण सेवा सांगत असतो. आपण ग्रहणाविषयी पण माहिती सांगितलेली आहे, तो पण व्हिडिओ अवश्य बघावा. आता Satyanarayan Pujan का बरं करायचं हे थोडक्यात मी आपल्याला सांगतो. Satyanarayan Pujan हे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोषकाळी, प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 8 8:30 पर्यंत आपण Satyanarayan Pujan करू शकतो. खूप जण म्हणणार, दादा प्रदोषकाळ हे 6 वाजेपासून तर 6:30 वाजेपर्यंत आहे, 7 वाजेपर्यंत आहे. पण ज्या माता भगिनी असेल, ज्या बहिणी असेल, त्या जॉब करत असेल, त्यांना यायला वेळ होत असेल, तर त्यांच्यासाठी त्यांनी संध्याकाळी 6 ते रात्री 8:30 9 वाजेपर्यंत तुम्ही Satyanarayan Pujan करू शकता. पूजा करणं महत्वाची आहे, प्रदोष काळ तर आहेच. मग 13 तारखेला पौर्णिमा आहे, ती सकाळी 10:30 वाजता चालू होते, 14 तारखेला दुपारी 12 वाजता संपते. 14 तारखेला धुलिवंदन आहे. तर 13 तारखेला म्हणजे गुरुवार, म्हणजे उद्या, उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेचा उपवास उद्याच करायचा आहे, लक्षात ठेवा. पौर्णिमेचा उपवास उद्याच करायचा आहे आणि उद्याच Satyanarayan Pujan संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री तुम्ही 9 वाजेपर्यंत करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, प्रदोष काळामध्ये करू शकता. सत्यनारायण पूजनाचं त्याला काय काय साहित्य लागतं, Satyanarayan Pujan मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. काही साहित्य लागत नाही, आपल्याकडे जे असेल, फक्त मन आपलं शुद्ध पाहिजे, बाकी काही आवश्यकता नाही. सत्यनारायण भगवानचा फोटो आपला स्वतःचा विकत आणावा, नाही तर काय होतं, प्रत्येक पौर्णिमेला याला फोटो मागा, त्याला फोटो मागा, त्याला फोटो मागा, आपली केलेली सेवा त्या व्यक्तीला बसल्या बसल्या भेटते. म्हणून आपण कोणतीही सेवा करणार, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र काही करणार, जप तप काही करणार, तर आपले वस्तू आपले स्वतःचे पाहिजे, आसन आपलं स्वतःच पाहिजे. जसा मोबाईल आपला स्वतःचा असतो त्याप्रमाणे आपलं आसन, आपली जपमाळ, आपली पोथी, आपले फोटो हे आपले स्वतःचे पाहिजे. ज्यांच्या घरी सत्यनारायण भगवानचा फोटो नसेल, फोटो आणून घ्या. पूजा मांडणीमध्ये एक साधं चौरंग ठेवा, पाट ठेवा, काही प्रॉब्लेम नाही.
तांब्याचा तांब्या घ्या किंवा स्टीलचा तांब्या घ्या, खाली गहू मांडा, गहू असेल तांदूळ असेल, वरती एक तांब्या ठेवा, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, एक सुपारी असेल, एक कॉईन ठेवायचा, परत वरती डिश ठेवायची, त्याच्यावरती तांदूळ ठेवा. नंतर बाळकृष्ण प्रत्येकाच्या घरी असतो, तो बाळकृष्ण नुसतं ठेवायसाठी नाहीये, त्याची पूजा अभिषेक करण्यासाठी तो बाळकृष्ण ठेवायचा. सत्यनारायण भगवानचा फोटो, एक हार ठेवा, वरुण देवतेची एक विड्याचं पान, दोन विड्याचे पानं ठेवायचे, दोन एक विड्याचं पान वरुण देवतासाठी, एक कुलदेवतासाठी आणि गणपती बाप्पासाठी. 3 विड्याचे पानं मांडायची, 3 सुपाऱ्या मांडायच्या. सत्यनारायण भगवानचं पहिले गणपतीचं पूजा करायची, श्री सुक्त, पुरुष सुक्त, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे म्हणायचं. वरुण देवतेचं पूजा करायची, कुलदेवतेची पूजा करायची. परत भगवान बाळकृष्ण महाराज आहे, बाळकृष्ण आहे तसा अभिषेक करायचा त्यांचा. त्यांना स्वच्छ पाण्याने पहिले धुवायचं, नंतर त्यांना धुतल्यानंतर दुधाने अभिषेक करायचा, दूध, पंचामृत, साखर, गुळ त्यांनी अभिषेक करायचा. म्हणजे दूध आणि पाणी सगळ्यांनी प्यायचं. अभिषेक केल्यानंतर त्यांना गंधाक्षदा फुल व्हायचं, शिऱ्याचा नैवेद्य करायचा. शिरा ताजा तुपातला केला तरी अतिउत्तम किंवा नॉर्मल करा. प्रसाद घरच्या घरी सगळ्यांनी खायचा. पोथी वाचून घ्यायची, त्याचे 5 अध्याय आहेत, ते 5 अध्याय सगळ्यांनी वाचायचे. अशी साधी सोपी Satyanarayan Pujan प्रत्येकाने आपल्या घरी करावं. Satyanarayan Pujan केलं म्हणजे झालं का? नाही. त्या दिवशी सत्यनारायण भगवान समोर श्री सुक्त, पुरुष सुक्त, कुंकुमार्चन पण करू शकता, सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचू शकता, व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा 21 वेळा सत्यनारायण भगवान समोर वाचायला पाहिजे. त्या दिवशी दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी उपवास सोडावा, नैवेद्य आरती करायची आणि सत्यनारायण पूजनाची जी सांगताय त्याप्रमाणे आपण करायला पाहिजे. तर Satyanarayan Pujan आहे ते 13 तारखेला आहे. 13 तारखेला सकाळी ते 13 तारखेला संध्याकाळी आपण करू शकता. 14 तारखेला 12 वाजता अमावस्या म्हणजे पौर्णिमा संपते, त्याच्यामुळे आणि त्या दिवशी धुलिवंदन आहे त्या दिवशी, त्याच्यामुळं आपण उद्या पौर्णिमा करावी, उद्या Satyanarayan Pujan करावं, उद्या अभिषेक करावा, उद्या उपवास करावा आणि उद्या होळी पेटवायची आहे. Satyanarayan Pujan पहिले करून घ्यायचं, नंतर होळी पेटवायची. होळी पेटवायची. उद्या सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य होईल, प्रत्येकाने पुरणपोळीचा नैवेद्य करावा. आपल्या देवघरात देवतांचा पण अभिषेक करायचा, सगळ्या देवतांचा अभिषेक करायचा. त्यांचा पण अभिषेक करताना श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणावं. दर पौर्णिमेला आपण ज्यांच्याकडून गुरुमंत्र घेतला असेल, देहधारी गुरु असेल, त्यांच्याकडे दर पौर्णिमेला जावं, त्यांचं पाद्यपूजन करा.
त्यांना शिधा दक्षिणा असेल तर कोणत्या ब्राह्मणाला शिधा दक्षिणा देता येईल तर द्या. प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी आपण सत्यनारायण करायला पाहिजे. कमीत कमी 5 अध्याय आहेत ते तरी वाचले पाहिजे. असे खूप जणांचे अनुभव आहे की त्यांनी घरामध्ये त्यांची आर्थिक चणचण असते, घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा जातो. तर अशा लोकांनी, अशा सगळ्यांनी काय करायचं, सत्यनारायण भगवानची पूजा केली पाहिजे. दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलून घ्यायची, बाळकृष्णाची मूर्ती त्या जागेवर ठेवून द्यायची. गहू तांदूळ असेल ते खाण्यामध्ये ठेवून द्यायचे. विड्याचे पानं सगळ्यांनी खाऊन घ्यायचे. सुपारी वरुण देवता, कुलदेवता, गणपतीची सुपारी त्या त्या ठिकाणी ठेवून द्यायची, गंधाक्षदा लावून. याप्रमाणे जी पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी पूजा गंधाक्षदा फुल लावून ते पूजा उचलून घ्यायची. आता सत्यनारायण पूजा फक्त महिलांनीच करायची का? काही काही जण पुरुष म्हणणार, दादा आम्ही करू शकत नाही का? करू शकता, 100% करू शकता. तुमची इच्छा आहे करायची. कोणाकोणाची मिसेस असेल, बायको असेल, आई असेल, काही कामामुळे त्यांना नाही जमत, तर तुम्ही स्वतः करा. मी पण काही दिवस करत होतो, मला आवड होती. भगवान सत्यनारायणची पूजा करणं म्हणजे नॉट सगळे करू शकत नाही. देवाची पूजा करण्यासाठी आपलं काहीतरी पूर्वपुण्य पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये जसे विचार यायला पाहिजे. नाही तर असं अरे गेरे कोणीही देवाची सेवा करू शकणार नाही, नाही करू शकणार. पुरुष असेल तुम्ही उपवास करावा, उपवास करायचा, संध्याकाळी आल्यानंतर आंघोळ करायची, आंघोळ करा, तोंड हातपाय धुवा, भगवान बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची, स्वच्छ धुवायची, अभिषेक करायचा, सत्यनारायण पूजन जसं पूजा मांडणी सांगितलेली त्याप्रमाणे पूजा मांडणी करायची, 5 अध्याय वाचायचे, नैवेद्य आरती करायची. नैवेद्य आरती केल्यानंतर तो प्रसाद घरात सगळ्यांनी खायचा बस. आणि व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्ध कुंजिका स्तोत्र, नवार्णव मंत्र ही सगळी सेवा करायची, मनोभावे सगळी सेवा करायची. उद्या गुरुवार आहे, ही सगळी सेवा करायची. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर आपण आपलं मन स्थिर राहील, मनामध्ये एक प्रकारची शांती भेटेल. आपण हे कशासाठी करतो गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण? आपला वेळ जात नाही का आपलं हे होत नाही. हे सेवा कशासाठी आहे? हे सण वार व्रत वैकल्य आपलं मन स्थिर राहण्यासाठी आहे. मोबाईल तर रोज लोकच पाहता, मोबाईल टीव्ही हे रोजच आहे, संसार रोजचाच आहे. पण त्या वेळेमध्ये वेळ काढून आपण देवाच्या समोर बसलं पाहिजे, तेवढं आपलं पुण्य पाहिजे. आपण पाप करत असेल, काही करत असेल, तसं काहीतरी पुण्य भेटण्यासाठी, समाधान भेटण्यासाठी, एक आनंद भेटण्यासाठी आपण देवासमोर बसलं पाहिजे. मग नुसतं बसणार तर त्याच्याऐवजी आपण श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र उद्या पौर्णिमा आहे तर उद्या तुम्ही 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये प्रत्येकाने पठण करायला पाहिजे. सत्यनारायण भगवान समोर तर उद्या प्रत्येकाने उपास करावा, सत्यनारायण पूजन करावं आणि रात्री उपास आहे तो उपास सोडावा. या प्रकारे सगळ्यांनी करायचं. उद्या होळीचं पण आहे, होळी पण प्रत्येकाने होळीचं दहन करावं. परवा दिवशी धुलीवंदन आहे. महाराजांना हळद असेल, आपले गुरु असेल कोणी, गुरूंना पण प्रत्येकाने आपल्या गुरूंना पायाला, त्यांच्या पायाला तुम्ही कलर लावा, हळद लावा, पाद्यपूजन करा. प्रत्येक आपण काही जे सणवार करत असतो तर आपले जे देहधारी गुरु आहे त्यांना लावायला पाहिजे, त्यांची भेट घ्यायला पाहिजे, त्यांच्या हाताने कलर लावून घेतला पाहिजे, असं प्रत्येकाने करायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.